नमस्कार. आज नेहमीप्रमाणे दर महिन्यातून एकदा पार्लमेंट चालू नसताना संपूर्ण मतदारसंघातल्या नऊ तालुक्यांनी फेरफटका मारते. लोकांचे प्रश्न, गावभेटी, कार्यकर्ते, संघटना अशा अनेक चर्चा आमच्या सगळ्यांच्या होत असतात. आणि या पार्श्वभूमीवर आम्ही सगळे मिळून संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास, त्यातले पाण्याचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, हमी भाव अशी असंख्य आव्हानं येत जात असतात. आणि त्याच्यामुळे गेले पंधरा वर्ष या संपूर्ण भागातल्या लोकांनी मला लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि तुमच्या आशीर्वादाने आपला मतदारसंघ हा देशात एक नंबरला आलाय, हे आपलं तुमच्या सगळ्यांमुळे हा आशीर्वाद आणि संधी दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. पार्लमेंटमध्ये आपल्या भागाचा सर्वांगीण विकास, रस्ते, पाणी, वीज, रेल्वेचे प्रश्न असतील, कुठे शाळेचे प्रश्न असतील, अंगणवाडी, अशी असंख्य जी विकास कामं आहेत त्याच्यात सातत्य ठेवून तुमच्या आशीर्वादाने आपला संपूर्ण भाग हा विकसित करण्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर काही आव्हानही आहेत. दुधाचा दर असेल किंवा हमी भाव असेल, सोयाबीन असेल, कपास असेल, कांद्याचा सगळ्यात मोठं आव्हान आपल्या देशासमोर आहे. यांना परदेशातला कांदा, पाकिस्तान, अफगाणिस्तानचा कांदा चालतो, पण भारतातला कांदा चालत नाही. आणि भारतात कष्ट करणारा हा जो काळ्या मातीशी इमान राखणारा शेतकरी आहे, मला खरं सांगा, कांद्याचा शेतकरी कोण आहे? कांद्याचा शेतकरी ज्याच्याकडे कमी शेती आहे आणि कमी पाण्यात तो हे पीक घेतो. आता अशा शेतकऱ्यावर अन्याय करण्याचं पाप हे केंद्र सरकारने केलेलं आहे. आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं सरकार हे पालकमंत्री बदलायला धावून धावून दिल्लीला जातं, पण कांद्याचा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा दुधाला भाव देण्यासाठी कोणी गेलेलं नाही. आपल्या ह्या भागामध्ये तांदूळ आणि कापूस, ऊसही होतो. आता ऊसाचा दर आणि इथेनॉल, इथेनॉलची पॉलिसी गेले अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे संपूर्ण देशामध्ये सगळ्या कारखान्यांनी इथेनॉलचा भाग घेतला. त्यानंतर गडकरी साहेबांचंही या विषयात प्रचंड मार्गदर्शन सगळ्यांनाच असतं. आणि राजकारण बाजूला ठेवून आदरणीय पवार साहेब आणि गडकरी साहेबांनी या संपूर्ण सहकार चळवळीत साखर कारखाने असतील, इथेनॉल असेल, याच्यात एकत्र अनेक वर्ष महाराष्ट्राच्या विकासासाठी काम केलं. पण दुर्दैवाने इथेनॉलची जी पॉलिसी ही सारखी बदलत असल्यामुळे आज जो ऊसाचा जो शेतकरी आहे तोही अडचणीत आहे. मग भाव त्याला मिळेल नाही मिळेल, मग इथेनॉलचे पैसे घ्यायचे नाही घ्यायचे. मग अनेक राज्यातलं तर कोणी आलं नाही महाराष्ट्रातलं, पण मी स्वतः पार्लमेंटमध्ये या इथेनॉल पॉलिसी आणि कांद्यावर आम्ही सगळ्यांनीच भाषणं केली, न्याय मागितला आणि म्हणून आमचं निलंबन करण्यात आलं. आणि जर शेतकऱ्याला न्याय मागण्यासाठी जर माझं निलंबन होणार असेल तर शंभर वेळा निलंबन झालं तरी मला चालेल, पण सर्वसामान्य मायबाप जनता जी कष्ट करणारी जनता आहे त्याच्यासाठी तुम्ही मला निवडून दिला आणि त्यांच्यासाठी लढाईसाठी तुमचा आवाज म्हणून मी दिल्लीला जाते. आणि त्याच्यात सातत्य ठेवून पंधरा वर्ष एक नाही दोन नाही तीन वेळा आपण आपला आशीर्वाद मला मताच्या रूपाने दिला, याबद्दल मी आयुष्यभर अंतःकरणातून तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. तुम्हाला विचारायचं आहे?
ताई, तुमचं अ, आज व्यापाऱ्यांसोबत मीटिंग आहे, तर त्या अनुषंगाने एम I D C सोबत अ, तो पण विषय असणार आहे.
हे दोन तीन महत्वाचे विषय आहेत. खरं तर मागच्या आठवड्यात मी एक मार्केट सर्वे मी स्वतःच करत असते. एक मार्केटमध्ये गेलं की एक अंदाज येतो. मी मागच्या आठवड्यात बारामतीला व्यापाऱ्यांना भेटण्यासाठी गेले होते आणि ही चर्चा करत असताना अनेक सर्वेज पण आमच्याकडे येतात की ऑनलाईनमुळे आणि ऑनलाईनमधली कॉम्पिटिशन असल्यामुळे हा जो व्यापारी आहे, जो दुकानदार आहे, छोटा मोठा व्यवसाय करतो, त्याच्यावर एक वीस पंचवीस टक्के तर नुकसान त्याला व्हायला लागलं, म्हणजे रिटेलचं म्हणते मी. आणि बाजारपेठा ह्या चांगल्या चालाव्या, त्याच्यातून राज्याची देशाची इकॉनॉमी चालते. कुठलाही सरकार असू दे, मला असं वाटतं इतकंही राजकारण आपण करू नये ज्याच्यातून असे प्रश्न उभं होतात. पिढी, आपण आजही दुकानात जातो, आपल्याला काही विकत घेताना टच, फील, क्वालिटी, साईज बघायला लागतं, पण आज आपल्या नंतरची जी पिढी आहे ही ऑनलाईनवर सगळ्याच गोष्टी मागवते आणि त्याच्यामुळे भावही तुम्ही सगळे बघाल की तुम्ही मोठी दुकानं जर बघितली त्याच्या दर महिन्याला मोठे मोठे डिस्काउंट्स असतात. म्हणजे कधी कधी लॉसमध्ये ते चालवतात, कारण का त्यांचा व्यापार मोठा असतो, जो आपल्या छोट्या मध्यमवर्गीय कष्ट करणाऱ्या छोट्या दुकानदाराला तो नसतो. तर मग परवडायचं कसं हे, मग ह्याचा सुवर्ण मध्य कसा गाठायचा, त्यांनी कसं जगायचं? कारण का आपल्या देशामध्ये खूप मोठा हा वर्ग आहे जो ऑनलाईनमुळे आणि त्या ऑनलाईनमधल्या प्रॉफिट मार्जिन्स कमी झाल्यामुळे पंचवीस तीस टक्के त्याचं नुकसानच होतंय. मग त्या व्यापाऱ्यांसाठी पॉलिसी लेवलला आम्हाला काय लोकप्रतिनिधी म्हणून काम करता येईल? आणि हा एक पूर्ण अकॅडमिक प्रोसेस आहे माझा की हे मी सरकारच्या दरबारीही मांडलं पाहिजे. आणि आता बघा, आज ऑनलाईनची औषधाची दुकानं झाली, कुठली वस्तू नाही, इंग्रजीमध्ये एक म्हणे pen pin to piano, literally pin to piano सगळं आता घरपोचल्या ऑनलाईन त्या मोबाईलमुळे मिळतंय. पण आता त्याच्यामुळे खूप मोठा वर्ग आहे तो अडचणीत आलेला आहे. त्यामुळे या खूप गांभीर्याने घेण्यासारखे विषय आज आपल्याकडे काय वाटतं, प्रत्येकाला असं वाटतं आम्ही काहीतरी बोललो म्हणजे ते राजकीय, असं नसतं. प्रत्येक गोष्टी राजकीय नसते, काही प्रश्न सामाजिक असतात ज्याची चर्चा झाली पाहिजे समाजात. आज मला शाळेमध्ये महिला भेटल्या त्या महिला मला सांगत होत्या की ताई, फॅक्टरी एक वेळ समजा नाही येऊ शकत, पण असे काही घरून आम्ही व्यवसाय करू शकतो का भोरमधून, ज्याच्यातून आम्हाला दोन पैसे मिळतील. आता तो एक मार्केट स्टडी आपण केला पाहिजे की भोरमध्ये ज्या सुशिक्षित मुली आहेत, ज्या शिकलेल्या आहेत, सगळ्याच काही टीचर्स होऊ शकत नाही, तर त्यांना दुसरा काही व्यवसाय करता येईल का? काही म्हणजे एंटरप्रिनरशिपच्या माध्यमातून काही कोणी क्लास घेत आहे, कोण काहीतरी वेगळं करतंय, ह्याच्यासाठी आपल्याला काही करता येईल का? असे अनेक प्रश्न, आव्हानं आणि कार्यक्रम आपण सगळ्यांनी मिळून घेतले पाहिजे.
भोर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या दोनशे चौऱ्याहत्तर शाळा आहेत. त्यामध्ये अशा बेचाळीस शाळा आहेत की त्या ठिकाणी शून्य शिक्षक आहेत. त्याचबरोबर टोटली दोनशे सत्याहत्तर शिक्षकांची पदं रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
तर त्यासाठी काहीतरी उपाययोजना.
उपाययोजना म्हणजे मी तर अनेक वेळा स्वतः जिल्हा परिषदला दर महिन्याला रिव्ह्यू घेते. बारामती लोकसभा मतदारसंघातले सगळे शिक्षक, सगळे डॉक्टर, लांब कशाला जा, भोरच्या हॉस्पिटलमध्ये बघा किती वेळा मी व्हिजिट केली आहे. कारण का परत आमचं काय सरकारला म्हणणं आहे की तुम्ही एक्सरे मशीन आणून ठेवलं, तुम्ही एवढी मोठी मशीन आणून ठेवली, पण त्याचा ऑपरेटरच नाही हो. ऑपरेटर नसल्यामुळे त्या मशीनचं काय करणार आपण? त्यामुळे जोपर्यंत सरकारची पूर्णपणे भरती होत नाही, तुमचे आणि माझे प्रश्न सुटणार नाहीत. आणि प्रश्न असा आहे की आपल्यासारख्या जिल्ह्यामध्ये काय अडचण आहे? काही गरजच नाही. सरकार एकीकडे हजारो कोटी, त्या पुण्याच्या मेट्रोवर जवळपास काहीतरी अठरा हजार कोटी रुपयाचं बजेट आहे, आता आठ का तेरा हजार कोटी ऑलरेडी खर्च झाले. तेरा हजार कोटी किती शून्य त्याच्यात देवालाच ठाऊक. पण एवढे पैसे जर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आहेत तर आपल्या पोरांच्या शिक्षणासाठी नसावे सरकारकडे. अंगणवाडी सेविका पण आता त्यांना अजून लिखित आलेलं नाहीये. आमच्या अंगणवाडी भगिनींना मुंबईला जाऊन आंदोलन करायला हवे, किती दुर्दैवी आहे. अंगणवाडी भगिनी ही अशा महिला कॉन्ट्रॅक्टर आणि सगळा रिव्ह्यू घेतला.
नाही, गटाराची कामं दिसत नाही. आबांनी
प- प्रचंड.
नाही, काम चालू आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता आपला भोर शहराला जोडणारा जो पूल आहे, एक तर त्या रस्त्यामध्ये पर्यायी पूल दिलेला नाही.
हा
जो जुना पूल आहे तो गाडी त्याच्यावरून गाड्या गेल्या तर तो थरथर थरथर कापतोय आत्ताच.
त्याला जास्त खड्डे पडले.
कुठला हो?
ते का आता आपण आलेलो
पूर्णचे प्रवेश आणि राणी लक्ष्मीबाई पुलावरती इतके खड्डे पडलेत मॅडम
आपण आपला हा कोलाड्यातून आलेला,
खड्डे
की त्या ऐतिहासिक पुलाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे.
त्याचा आपण काही सर्वे केलाय?
त्याचे खड्डे सुद्धा बुजवले जात नाहीत.
नाही नाही पण आपण त्याचं ऑडिट करू हे केलंय?
नाही.
नाही.
ऑडिट झालंच नाही त्याचं, नुसती चर्चा.
अरे मयूर दादा, तेवढं एक तातडीने ऑडिट तर करून घेऊया ना, रिस्क कशाला घेतायत?
नाही नाही स्ट्रक्चरल जीडब्ल्यू पीडब्ल्यू डीने त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट सावित्री पुलाच्या वेळी केलेलं आहे.
मग
त्यावेळी त्यांनी अ, काही नाही असं त्यांनी अहवाल
काही केलेलं नाही.
त्याला किती वर्ष झाली?
त्या स- चार चार
चार चार वर्ष चार वर्ष.
चार वर्ष. एक परत करायला काय प्रॉब्लेम आहे?
सावित्री महाडचा पूल नाही का म्हणतोय तर करावं लागेल परत एकदा.
हा, नाही नाही, पण एक माझं काय म्हणणं आहे की परत करायला काय अडचण आहे?
स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं.
म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल डेंजरस आहे.
नाही, आमचं म्हणणं काय माहितीये का, पूल पुलाचे खड्डे तरी किमान बुजवा.
खड्डे खड्डे बुजले पाहिजे महत्वाचे.
नाही नाही, मान्य मान्य.
तीनशे चाळीस कोटीचा रस्ता सहाशे कोटी खर्च होणार आहेत, लोकांचे पाटे गाड्यांचे मोडणार आहेत, कंबरडी मोडणार आहेत, दवाखान्याचा खर्च वाढणार आहे, किती समस्या आहेत.
नाही नाही साहेब,
रस्ता झाला पाहिजे, चांगला होणार हे सगळं मान्य आहे, पण त्याच्यासाठी सगळा रस्ता आधीच उकरून ठेवलाय
सगळी धूळ, पाणी बी मारत नाही, एवढी धूळ झाली ना,
आणि धूळ पाणी मारत नाही.
तातडीने घे, लगेच घ्या.
हो हा,
पीडब्ल्यूडीचा आहे ना तो? जर कोणाकडे?
नाही शासनाचाच रस्ता आहे.
नाही नाही, ह्याच्याकडून लगेच हे प्रेस झाल्यावर लगेच वागजांना फोन करा हे झाल्यावर.
मॅडम, देवीची पण यात्रा येते.
हा, लावा ना मग.
आता यात्रा जवळ येते.
शिंदेवाडी पण पर्यायीच नाही.
आता तुम्ही मॅडम ताई सांगतो तुम्हाला,
सुरू झाली. इकडनंही प्रॉब्लेम आहे, तिकडे आणि वाईकडनंही प्रॉब्लेम
आता तर मी फुल युटर्न करून आले मगाशी.
ताई ताई एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
शिर लावा ना फोन.
इथे बोरच्या चौपाटीपासून पुढे बाबवडीकडे जाणारा मांडर मांढरदेवीकडे जाणारा रस्ता आहे, काय अवस्था आहे तुम्ही स्वतः जाऊन बघून या.
हम्म. नाही पण हा मी सगळा जेव्हा पैसे आले ना तेव्हा मी इतके आनंदी होतो की चला मोठी हे झालं, पण ते काम टेक ऑफच करे ना, काय समजे ना काय प्रॉब्लेम आहे.
एवढी धूळ येणार खड्डे कुठे. ते मांढरदेवी यात्रेपर्यंत म्हणले ते एक लाईन करून देणार आहे आपल्याला.
अहो त्या दिवशी आपण व्हिजिट केली त्या बोलल्या होत्या ना.
हो बोले की बोले की आपल्याला. हा
हॅलो नमस्ते. अहो ते आपल्या भोरच्या रस्त्याची काय पोझिशन आहे, फार नाराज येतो लोक. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, मी तुम्हाला स्पीकरवर ठेवते म्हणजे आपलं डिस्कशन झाल्यासारखं होईल. हा हा बोला.
ओके ओके हां हां.
एक लाईन बोलले होते ना आपण पर्यंत कुठे झाली ते लाईन?
हो हो. नाही
आता पंधरा दिवस राहिलेत यात्रेला.
नाही नाही आपण ताई काय करणार आहे आपण आपण जे मांढरदेवीची वाहतूक आहे ते शिंदेवाडीकडनं आपण वळवणार आहे.
शिंदेवाडीचं बी साईड पट्ट्या भरलेल्या नाहीत एवढं तिथं.
कारण नाही, त्याचं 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 काम आम्ही आता चालू करतोय, वरनं काम चालू करत आहे मांढरदेवीकडनं. एक दोन दिवसामध्ये आपण काम तिथपर्यंत काम करतोय ताई.
आणि भोरच्या कामाने जे ब्रिज आहे आपला जुना पंचवीस सजीवचा जो ब्रिज आहे त्याचे खड्डे बी भरले गेले नाहीत.
शिंदेवाडीच्या प्राधान्याने करतोय आपण.
त्याच्यावर आपण आता बीएम करणार आहे, डायरेक्ट आपण त्याचं डांबरीकरणच करणार नवीन.
हे जरा बातमी
ते लवकर घ्या ना करून, मग काय होतंय. आणि एवढी धूळ आहे ना आता रस्त्यानी, एवढी धूळ आहे मांढरदेवी रोडला, इतके लोक नाराज आहेत की कम
नाही, काय केलंय बरं का, काल कालच आम्ही त्यांना एजन्सीला सांगितलेलं आहे, तीन स्वतंत्र टँकर ठेवलेले आहेत.
नाही ना, पण पाणी पडत.
काम मात्र नाही, तुम्हाला दिसेल, आजपासून दिसेल त्यांना त्या त्या स्पॉटला वेगवेगळ्या ठिकाणी तिथं काम चालू आहे.
तेवढं प्लीज करा आणि एक पंधरा दिवस.
नाही, त्यातल्या एक सजेशन असं द्या त्यांना की जे आता फक्त भोर भोर ते कापरोडच फोकस करा.
हा,
त्यांनी पाच सहा ठिकाणी अशी कामं चालू केले,
त्यांचं म्हणणं आहे म्हणजे आहे तो चांगला रस्ता तो आणखीन वाईट करून ठेवला, म्हणजे डबल झाला.
एक फोकस करा आणि तेवढंच करा पहिलं.
त्यांचं म्हणणं आहे पॅची जरी करत असला तर एक चांगला करून पुढे जा, नाही तर आता सगळं सगळीकडेच खांदून ठेवलं.
सगळीकडेच खांदून ठेवलं त्यांनी.
कापूरहोळ ते भोर तर एक लाईन तर तेवढी क्लिअर करून द्या, एक लाईन.
ठीक आहे ताई, कर करून देतो ताई. मनुष्यबळ वाढून त्यांना लवकरात लवकर काम करताय का?
तेवढं प्लीज करा, लोकांची फार गैरसोय होते हो.
येस येस ताई, हो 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 ताई, हो हो.
हा please please, thank you very much, please thank you. हा पुढे.
त्याच्या सायकल दिल्या ते नक्की म्हणजे किती सायकल आणि कोणाचं काय झालं?
नाही नाही आता सायकलचा उपक्रम बऱ्याच वेळा मागच्या वेळेस गेल्या पाच वर्षापूर्वी त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स आणि उपयोग झाला. आजही तुम्ही मतदारसंघात फिरला तर त्या सायकली दिसतात अनेक ठिकाणी. त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचा आणि त्याचा एक खूप लोकांच्या आयुष्यात चांगला इम्पॅक्ट झाला. म्हणजे आमच्या हिअरिंग एडचा प्रॉ जो कार्यक्रम केला आम्ही कानाच्या मशीनचा, त्याच्यात खूप एक मोठा सोशल इम्पॅक्ट झाला आहे. तसाच सायकलीचा झाला. तसं टप्प्याटप्प्याने जसे आम्हाला डोनर किंवा संधी मिळेल तसं मुलं असतील, मुली असतील, गरजू किंवा हिअरिंग एडचा जो विषय, काही ठिकाणी खूप चष्म्याचे चांगले कार्यक्रम आपण घेऊ शकलो. त्यामुळे हा जो सोशल इम्पॅक्ट करणारे जे उपक्रम आहेत ना त्याच्यावर आम्ही नेहमीच भर देतो. म्हणजे त्याच्यात काही नवीन नाही आपल्याला सगळ्यांनाच.
आपण
काय
आता चॅनलसाठी घेऊ, त्यांचे झाले.
तुम्हाला काही आणखीन काही सूचना आहेत, काही गॅप्स आहेत तुमच्याकडे? काही गॅप्स आहेत का?
आता हा जो रस्ता चालू आहे मॅडम,
नाही नाही, हा रस्त्याचा मी फॉलोअप करून घेते. मयूर, दर पंधरा दिवसांनी करू फॉलोअप, लक्षात ठेवा प्लीज.
त्याबरोबर
टेलिकम्युनिकेशनचं मॅडम खूप आहे होती टेलिकम्युनिकेशन ऑफिसचा माणसंच नाही, आता पाच सहा वर्ष आले रिक्त पद एवढी आहेत ना, जागेवर माणूस
कशाचा तुम्हाला सांगू, कॅमेरा बंद आहे का चालू आहे?
प्रचंड रिक्त पद आहेत आणि माणूसच जागेवर
बरं ठीक आहे. हे हे मी तुम्हाला खरं सांगते, कारण हे जरा
खाजगीकरण
हा
पीठ नाही राहिलेले पैसे पैसे परत ते पैसे राहिलेले की डायव्हर्ट केले या भागातले पैसे मागचे मिळाले, या भागातले फक्त पैसे.
पैसे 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 राहिलेला फॉलोअप आहे तो आमचा, फॉलोअपच आहे सगळा.
आता ते सर नगरपालिकेचा फंड तुमचा परत फिरवला जातो, परत नाही आला.
हो, विचार पत्र लिहिलंय कलेक्टरला. आजच मी येते येतानाच सौरभरावांशी बोलले, आत्ता सौरभरावांशी येतानाच बोलले मी, कारण का माझी अनेक कामं पेंडिंग आहेत. काय होतं ते हेड जर बदललं तर नेतात आणि परत येतच नाही. कलेक्टर ऑफिसला पण परवा घेतली होती आपण त्याची मीटिंग, काय झालं जरा चेक करा परत.
चालेल लगेच.
हा प्लीज, आणि त्यांना कळवा डायरेक्टली काय झालं त्याचं. हा आत्ता येताना मी सौरवरावांशी बोलले योगायोगाने, कारण काही काही कामं पेंडिंग आहेत ना अशी. आणि बेस्ट is निधी पडलाय, म्हणजे असं नाही की पैशाची कमतरता आहे. करेक्ट आहे. एनिथिंग एल्स? तुम्हाला काही सूचना द्यायच्या आहेत हा रस्ता सोडून मला फॉलोअप करायला?
काही दुसरं एक आहे,
ते
एक
काही गोष्टी यांचं एकदा. हा,
दुसरा एक विषय होता कार्यकर्त्यांमध्ये आणि तुमच्या मतदारसंघामध्ये आता एक संभ्रम झाला की तुम्ही मतदारसंघ बदलणार आहे,
अरे बापरे, कोणी सांगितलं तुम्हाला?
तर त्याच्यावर थोडस जरा अशी चर्चा आहे दबक्या आवाजात.
कोणी सांगितलं? कोण करतंय? माझ्या कानावर आली नाही तुमच्या कानावर.
उमेदवार तुम्हीच राहणार का ताई?
आता मला मी कुठे, बरं
नाही, अशी पण चर्चा आहे की पुन्हा पवार साहेब
मला एक सांगा, मी किती दिवस तुम्ही मला बघताय इथे? मी माझ्या नवरा, मुला, बाकी कुठल्या कामाला वेळ देते का मतदारसंघ सोडून? Twenty four by seven available
शंभर टक्के.
ना. करेक्ट. आत्ता पण उद्या मी का चालले माहितीये का मुंबईला? साहेबांच्या आणि माझ्या आई वडिलांचे जे आय आयचे डॉक्टर आहेत ना, ज्यांनी दोघांनी सर्जरी केली, त्यांचं लग्न आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लग्न आहे म्हणून मी जाणार रात्री बॅक. विचारा यांना, आता आज पण इथेच आहे, उद्या जाणार फक्त त्या सर्जरीसाठी आणि बॅक. मग परत माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्याला एक दिवस जाणार आणि बॅक, आणि नंतर मग
लोकसभा आणि विधानसभा तर हालत नाही.
ओय गो, विधानसभेपर विचार ठेवताय, नवरा म्हणेल राहा तिकडेच.
अंदाजे निवडणुका कधीपर्यंत लागतील?
नाही नाही, एकत्र नाही होणार.
एकत्र नाही.
नाही नाही, पण माझा राज्याचा दौरा सुरू होईल ना, एकदा लोकसभेचं मतदान झालं की राज्याचा दौरा सुरू होईल. राज्याचा दौरा एप्रिल तीस पण म्हणतायत एक महिना आधी घेतील असं दिल्लीवाले म्हणतायत, आता खरं खोटं नाही माहिती.
शेवटचं एक अधिवेशन होईल ना बजेट?
नाही नाही, ते हे बजेटचं पाच दिवसाचं, पाचच दिवसाचं ते वोट ऑन अकाउंट, तीन महिन्याचा पगार फक्त, फुल बजेट पुढचं सरकार करतं ना, ते चालेल.
बजेट बजेटचं होणार.
I mean मोठा मोठा दिल्लीतले सगळे लोक म्हणतायत एक रफली दहा तारखेला आचारसंहिता लागेल फेब्रुवारी, म्हणजे मार्च पासून मतदान सुरू होईल, पाच सहा फेज जे असतं ते, आणि एक तीस एप्रिल. त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण मतदान पूर्ण तीस हा पर्यंत लागून किंवा नवीन सरकार पण तोपर्यंत होईल, म्हणजे जनरली एक महिना लवकर, दोन तीन आठवडे लवकर असं तयारी, अशी एक चर्चा आहे.
रिझल्ट तीस एप्रिल पर्यंत.
दबक्या आवाजात नाही, मोठ्या आवाजात.
फेब्रुवारीत आचारसंहिता लागणार.
दहा पर्यंत लागायलाच पाहिजे हो, मोठा लागेलच ना, चाळीस दिवस लागतातच ना, आणि एवढं देशाचं इलेक्शन म्हटल्यावर सात फेज मध्ये होईल.
तो करमत साहेब झाले का?
का ना आमची आतशी आता
म्हणजे तुम्ही चालू करा.
पण त्याचे प्रश्न कुठे येतात नेहमीसारखे?
घेतो ना आता वन टू वन.
अरे वन टू वन कशाला, ऐका तर घ्या ना.
नाही, सगळ्यांचे एकत्र घ्या.
तुमचं काय नाही ना, एक हाय पॉइंट म्हणजे रस्ता, आपला हा रस्त्याचा फॉलोअप घेणे, this is the big point.
हा.
नाही, आमचं त्या रस्त्याच्या पुलाविषयी
नाही नाही दोन्ही आहे.
आता डांबरीकरण करणार आहेत म्हणून सांगितलं की त्यांनी.
नाही नाही दोन्ही दोन्ही
ते पहिले बुजवा म्हणा, बाकी काय
हो,
करेक्ट करेक्ट.
करू नका.
हो तातडीने पीडब्ल्यू
आपण आता त्याचा पाठपुरावा करून करू.
करतो करतो म्हणजे
काही दुसरा एक प्रश्न होता, आपले हे जे दोन धरणं आहेत ते अं, त्याची जी टीएमसी पहिले ज्या ज्यावेळेस बांधणी केली ते टीएमसीची नाही राहिली, आता गाळ बऱ्यापैकी साठलेला आहे.
हा वाढायला लागलाय.
मग त्या दृष्टीने थोडंसं तुम्ही पाऊल उचललं.
नाही नाही उंची वाढवणे किंवा रेझोल्युशन तुम्ही बघा या वर्षी म्हणजे भोरमध्ये पहिल्यांदाच असं झालं असेल की मी वर्षभर येते भोर आणि वेल्ह्यात, नाही तर भोर आणि वेल्ह्यातले कार्यकर्ते ना तीन महिने पाऊस आहे कार्यक्रम घेऊच शकत नाही. यावेळेस आलोय की नाही पूर्ण हे पण पावसाळ्यात पण मी आले भोर वेल्ह्याला, जसं होत नाही कधीच होत नाही असं, पण पाऊसच पडला नाही हो यावेळेस, म्हणजे धबधबेच दिसले नाही यावर्षी.
मग पण नाही झालं. फक्त धरणं भरली आपली.
धरणं भरली एवढंच ना, पण एरवी जसा लोड असतो आपल्या.
हा, एवढं एवढंच एवढंच पाऊस नाही झाला, नाही झाला.
आता माझ्याकडे उजनीला बघा ना, उजनीला किती पाणी आहे माहिती का तुम्हाला? सेहेचाळीस. अरे तुमच्या तोंडात साखर पडो, सेहेचाळीस असतं तर अठरा आहे अठरा.
शेती पिकण्यापुरतं पाणी,
भयंकर टेन्शनचं काम आहे हो.
त्यामुळे नुकसान नाही झाले.
हो.